नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
तर काय सांगणार, आज आपण दहा दिवसीय गणपती विसर्जन करत आहे, किस तरह आप अ, इकडे अ, किस तरह इंतजाम केला आहे?
अ, आज आपण इथं पातालके दुर्गाडी घाटावरती आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने दहाव्या दिवसाचं गणपती विसर्जन आहे आणि या ठिकाणी प्रशासनाने सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपला पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे के डी एम कडून या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल, त्यानंतर अ, मूर्ती विसर्जनाची व्यवस्था असेल, अशा सर्व प्रकारची व्यवस्था या ठिकाणी प्रशासनाने केलेली आहे. आमचा अंदाजे दोनशेपर्यंत आमचा पोलीस अधिकारी कर्मचारी या दुर्गाडीच्या ठिकाणी आणि सर्व घाटावरती आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. त्यानंतर आम्हाला अ, त्यानंतर इतरही आम्हाला पोलीस मित्र असतील, त्यानंतर अ, अनिरुद्ध बापू फाउंडेशन असेल, त्यांचेसुद्धा स्वयंसेवक आणि बिर्ला कॉलेजचे एन एस एसचे कर्म आपले मुलं हे सुद्धा आम्हाला यासाठी मदत करत आहे. आणि सगळ्यांच्या सहकार्यातनं व्हॉलंटियर्सच्या माध्यमातून कोळी समाज या ठिकाणी अ, विसर्जनाला गणपतीच्यासाठी उपलब्ध आहे. अशा अनुषंगाने अ, या ठिकाणी दुर्गाडी आणि सर्व घाटावरती अतिशय शांततेमध्ये अ, हे सुरू आहे, विसर्जन सुरू आहे. कोणतीही कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे.